नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Morya Maharashtrian किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. चला तर मग आज आपण बनवूया खारं वांग. ह्या वांग्याला हिरव्या मसाल्यातील वांगसुद्धा बोलतात. त्यासाठी मी 7-8 वांगी घेतली व वांगी स्वच्छ धुवून घेतली. धुवून झाल्यानंतर वांगी कापून घ्यायची. वांगी कशी कापायची, जो माझा पहिला व्हिडिओ आहे भरलेलं वांग, त्यामध्ये मी सविस्तर ही माहिती दिलेली आहे, तर तुम्ही माझ्या चॅनेलवर जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. तुम्ही पाहिलं असेल माझ्या पहिल्या वांग्यामध्ये कीड होती, म्हणून मी ते वांग नाही घेतलं. दुसरं वांग मी कट करायला घेतलं. वांग कापताना वांग्याचा डेट पूर्णपणे काढायचा नाही, तर ते थोडंसं वरचा जो भाग असतो तो फक्त कट करायचा आणि मधून असे 4 भाग करायचे. मधून भाग केल्यानंतर आपण असं उघडून बघायचं की त्यामध्ये कीड आहे की नाही. कीड नसेल तर एका टोपामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये ती वांगी टाकायची. जर तुम्हाला वांगी कापताना कीड दिसली तर ते वांग पूर्णपणे घेऊ नका. काही लोकांना सवय असते की अर्ध्या वांग्याला कीड असेल तर अर्ध वांग कापून घ्यायची, पण तसं नाही करायचं. आपण वांग घ्यायचंच नाही. वांगी पाण्यात टाकल्यामुळे काळी पडत नाही आणि फ्रेश राहतात. अशा प्रकारे पूर्ण वांगी आपण पाण्यात टाकून स्वच्छ, तुम्ही बघू शकता डेट वगैरे मी कशी कापलेली आहेत वांगी. अशी सेम तुम्ही वांगी कापा, जेणेकरून वांग्यामध्ये काही मसाला भरताना प्रॉब्लेम नाही होणार. आता मी एक वाटण तयार करून घेते. त्यासाठी मी 1 इंच आल्याचे 4-5 तुकडे केले व 6-7 मिरच्या घेतल्या व अशामधून 2 कट करून घेतले मिरच्यांना. त्यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या व मुठभर कोथिंबीर घेतली. हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया.
तसंच 4 चमचे यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट टाकलं, म्हणजे सुकं खोबऱ्याचा किस टाकला. अशा प्रकारे मी मिक्सरला वाटण वाटून घेतलं व जास्त बारीक नाही वाटायचं, जरा जाडसरच ठेवायचं वाटण. आता मी वाटण केलेलं एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर मी 7-8 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला. जेवढी तुम्ही वांगी करणार असाल ना त्याप्रमाणे तुम्ही शेंगदाण्याचा कूट घ्यायचा. शेंगदाण्याचं कूट आणि वाटण सर्व मिश्रण एकत्र करून घेते. मी चमच्याने नाही करत आहे, कारण हाताने आपलं मिश्रण व्यवस्थित एकजीव होतं. एकेकांना सवय असते चमच्याने ढवळत बसायची, पण मला ते आवडत नाही, कारण हे कसं आपलं व्यवस्थित मिश्रण एकजीव होतं. त्यानंतर या वाटणामध्ये 1 चमचा हळद टाकायची व चवीनुसार मीठ टाकायचं व पुन्हा हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं. मिश्रण एकजीव झाल्यानंतर आपण जी पाण्यात वांगी ठेवली होती ती काढून घ्यायची आणि त्यामध्ये हा मसाला दाबून दाबून भरायचा. चारी बाजूने असं ओपन करायचं आणि मसाला दाबून भरायचा पूर्णपणे. तुम्ही माझे व्हिडिओ बघता पण माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नाही करत, तर तुम्ही व्हिडिओ बघा आणि लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होतं, मला व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळतं. प्लीज माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
सर्व मसाला वांग्यांमध्ये भरून झाल्यावर थोडा मसाला शिल्लक ठेवायचा, कारण तो ग्रेव्हीसाठी ठेवायचा आहे. त्यानंतर एका कढईमध्ये मी 2 पळी तेल ओतलं. वांगं बनवताना ना तेल जास्त लागतं, त्यामुळे तो विचार नाही करायचा की मी तेल जास्त ओतलं, कारण चमचमीत वांगं खायचं असेल तर तेल जास्तच लागतं. आता फोडणी देते मी वांग्याला. 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी व 1 चमचा हिंग टाकलं व आपण मसाला भरलेली वांगी तेलामध्ये एक एक अशी सोडूया. शिल्लक ठेवलेला जो मसाला होता ना तो आपण वांग्यांवर पसरवूया. तुम्हाला वांग्याला जर जास्त ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही जास्त मसाला ठेवा. मला वांगं सुकंच करायचं आहे म्हणून मी मसाला जास्त नाही ठेवला. त्यानंतर आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी त्यानुसार पाणी ओतायचं व वर झाकण लावून एक बाजूने वाफेवर चांगली शिजवून घ्यायची. 5 मिनिटांनी झाकण काढायचं आणि एक एक वांगं असं परतून घ्यायचं. जास्त वांग्याला किसवटत बसायचं नाही, कारण वांग्यामधून सर्व मसाला बाहेर येणार.
सर्व वांगी उलटून झाल्यावर पुन्हा एकदा झाकण लावून वांग्याची दुसरी बाजू वाफेवर शिजवून घ्यायची. जास्त वांग ना परतत बसायचं नाही. आता सुरीने वांग चेक करायचं की आपलं वांग शिजलंय की नाही. मी वांग शिजलं की नाही चेक केलं, पण नाही शिजलं होतं, म्हणून मी परत झाकण लावून 2 मिनटासाठी वांग वाफेवर शिजवून घेतलं. अशा प्रकारे आपलं खारं वांगं तयार झालं. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे वांगं. अशाच माझ्या रेसिपी बघून मला प्रोत्साहन देत राहा. माझ्या रेसिपी आवडत असतील तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.